या ठिकाणी उपस्थित ज्यांनी आता आपलं मनोबत व्यक्त केलं ते आपल्या सर्वांचे नेते माझे वडील बंधू आदरणीय अध्यक्ष कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आणि मला वाटत आठपड तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या शिवसेनेच्या वतीनं दुसरा उमेदवार जाहीर झालाय आज विद्याबाई मोठे खूप आधीपासून उमेदवार जाहीरच होता आणि त्यांचं काम चालू आहे पण आज भरायच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आज आठपाड तालुक्यामध्ये या गटामध्ये आपल्या आदरणीय जयदीप भाई यांचं उमेदवार आज घोषित करतोय एकाच गोष्टीची चिंता आम्हाला सगळ्यांना होती मी काय व्यासपीठावर सगळ्या लोकांची नावं घेणार नाही <laughs> चिंता एवढीच होती की जयदीप भैया तुम्ही शिवसेनेच्या चिन्ह्यावरती उभारायला तयार होणार का कारण त्याला दोन कारण आहे गेले अनेक वर्ष दिवस चांगले असताना आणि वाईट दिवस आल्यानंतर सुद्धा तुम्ही काँग्रेस पक्षावर एकनिष्ठ राहिलेले तुम्ही कार्यकर्ते आहात तुम्हाला मोहन काकांची शिकवण आहे त्यामुळे अध्यक्ष मला एकाच गोष्ट टेन्शन असायचं सगळं झालं आहे पण आमचा बांध घेणार की मला अध्यक्ष मुलगी भाईना एकदा तुम्हाला बोलावलं ते मग काल आम्ही सगळे एकत्र बसलो आणि सगळ्या गोष्टींचा सारासार विचार केल्यानंतर आम्ही जयदीप भाई यांना विनंती केली की आपल्याला या निवडणुकीला विजयापर्यंत पोहोचायचं असेल मी काय कुठल्या पक्षाला कुठल्या चिन्हाला नावं ठेवणार नाही पण तांत्रिकदृष्ट्या बघितलं तर वरपासून खालीपर्यंत पॅनेलमधल्या सगळ्या उमेदवारांचं चिन्ह एकसारखं असावं या हेतून आम्ही त्यांना विनंती केली की आपल्याला धनुष्यबाण घेतलं तर सर्वांना सोयीच होईल आणि त्यांनी मान्य केल्याबद्दल तुमचं मनापासून मी माझ्यावरती नाही शिवसेना पक्षाचे तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो त्यांच्या नेत्यांची परवानगी घेतल्यावर मला काही भेटले जबाबदारी घेतली मला त्यांचा परत बसायला लागते म्हणून आता बसा सांगा जन मला कारण मी अनुभव त्यांना सांगितला की आत्ता जे मोठा नगरपालिकेची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये एका व्यक्तीला तीन मतदान करायला एक नगराध्यक्ष पदाचं आणि दोन नगरसेवक पदाचे आणि जेव्हा मतदान झालं आणि निकाल परत थोडासा आमचा लांबला निकाल लांबल्यानंतर आता काही कामच नव्हतं बरेच व्यवस्थित चर्चा तुझं कसं माझं कसं कुणाला कसं चा। झालं असेल तू क्रॉस झाला असेल चा, असं झालं असेल चा, तसं झालं असेल चा। भैया अत्यंत शिकलेल्या व्यक्ती बरोबर मी चर्चा केली सगळ्या त्या शहरातल्या आणि त्यांना विचारलं की कि तुम्ही किती लोकांना मतदान देताना नाव वाचून मतदान केलं तर त्या सगळ्या लोकांनी सांगितलं मला असं वाटतं की पंच्याण्णव टक्के लोकांनी उत्या शहरातल्या शिकलेले असू द्या शिकलेले नसू द्यात महिला असू द्यात वृद्ध असू द्यात कुणीही नाव वाचलेलं नव्हतं चिन्ह बघितलं आणि मतदान केलं एवढं एकच कारण आम्ही तुम्हाला विनंती केली की वेगळं चिन्ह घेण्यामध्ये फारसा अर्थ नाही कारण त्याचा थेट परिणाम हा थे मतदानावरती होत असतो लोक कारण आपल्यासारखा माणूस सुद्धा मशीनवरती गेला की गडबडतो आणि मग तिथं परत दोन नाव शोधा मग तीन नाव शोधून असं होत नाही त्या मग तुम्ही चिन्ह हे घेणं अत्यंत महत्वावर होतं पक्षाच्या बाजूने भूमिका मांडण्याची जबाबदारी अध्यक्षांनी त्यांच्या भाषणामध्ये सगळ्या गोष्टी सांगितल्या मी कुणावरती टिकट टिप्पणी करणार नाही अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे काही आपल्या प्रत्येक निवडणुकीला जरी काही लोक आपल्या विरोधात असले तरी सुद्धा आपली नैतिक जबाबदारी म्हणून प्रत्येक गावाला काम देण्याची भूमिका घेऊन अगदी याही गावाला किंवा ह्या जिल्हा परिषदेच्या गटातल्या सगळ्या गावांना आपण प्रत्येक वेळेला विकास निधीने काम देण्याचा प्रयत्न केला दहा दिवसापूर्वी आपण अनेक विकास कामांचा नारळ फोडला होता त्यावेळी आपल्या डोक्यामध्ये की भविष्यामध्ये असं काहीतरी घडेल असं नव्हतं पण दुर्दैवानं काही लोक अपेक्षित नसताना आपल्याला त्या ठिकाणी सोडून गेली पण हरकत नाही मी ना काही म्हणणार नाही काय त्यांचं माझं अजिबात माझं त्यांचं बांधायला बांध नाही वाटायला वाटलं त्यांना कदाचित वाटलं असेल तरी ते गेले असतील पण ते समोर बसलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी एक विनंती आहे राजकारणामध्ये काम करत असताना मी यापूर्वी पंचायत समिती जिल्हा परिषदला काम केलेला कार्यकर्ता आहे योगायोगानं आज ज्या दोन व्यक्तींचं नाव ह्या हो दोघांनी सतत घेतलं त्याला स्वासी भाऊंचं नाव घेण्याचा हो, प्रयत्न झाला आणि परत मोहन काकांचं पण नाव घेतलं पंचायत समितीला काम करत असताना ज्या खुर्चीवरती अनिल भाऊ बसले होते त्याच खुर्चीवरती बसण्याचा योग मला पंचायत समितीच्या काम करत असताना आला होता आणि योगायोगानं जिल्हा परिषदला गेल्यानंतर ज्या खुर्चीवरती मोहन मोहनदाका बसले होते त्याच खुर्चीवरती मला बसण्याचा प्रश्न मी उपाध्यक्ष झाल्यानंतर तुमच्या कार्यक्रमाला होते काकाना <दल्णा> आठवत असेल तुम्ही ग्रामपंचायत मध्ये एक कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमात मी सांगितलं होतं की प्रत्येक वेळेला काम करत असताना म्हणजे भाऊ सुद्धा आमचे त्या जिल्हा परिषदमध्ये काम केलेले व्यक्ती होते आणि भाऊनी त्यांच्या म्हणजे ज्या वेळेला निकाल लागला अध्यक्ष थोडस पार्श्वभूमी सांगणार आहे जिल्हा परिषद निकाला तीनच सीट आपल्या आल्या होत्या अठ्ठावीस अठ्ठावीस वरती भाजप आणि काँग्रेस राष्ट्रवादी थांबलं होतं आपण तिकडं जिकडं जाऊ तिकडं सत्ता स्थापन होणार होती आणि काँग्रेस राष्ट्रवादीनं त्यावेळेला मला प्रस्ताव दिला होता की तुम्ही अध्यक्ष व्हा तो <laughs> मी ऐकलं होतं कानानं मी असं तेव्हा भाऊ निर्णय करत होते मला आनंद हवा मी असे माझ्या डोक्यात लाल दिवा आता आपल्याला गाडी येणार मी जिल्हा अध्यक्ष होणार या मध्ये मी गेलो होतो पूर्ण आणि त्यावेळेला भाऊनी असं सांगितलं की तो निर्णय मी आणि त्याला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते बिनशर्त पाठिंबा दिला भाऊनी आणि त्यांना असं सांगितलं होतं की टेंबू योजनेचं काम माझं राहिलं दोन हजार सोळा सालचा विषय हा ही सगळ्या योजना सहाव्या टप्प्याचं काम हे सगळं तुम्ही पूर्ण करून द्यायचं कुठलंही पद माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याला मुलाला काही द्यायची आवश्यकता नाही आमचं तुम्हाला बिनस पाठिंबा राहील नाही त्याने ते मान्य केलं काम करून देतो म्हणून सांगितलं आणि भाऊ परत आले म्हणजे मी एकदम अध्यक्षावरनं सदस्यावर ते आलो होतो तर काही लोकांनी वाद घातला भाजपच्या आणि त्यांनी असं सांगितले की त्यांच्या मुलाला अध्यक्ष करत होते आणि अध्यक्ष करत असताना त्यांनी ते नाकारलंय किमान आपण उपाध्यक्ष करूया म्हणून त्यांनी मला उपाध्यक्ष करण्याचा निर्णय घेतला उपाध्यक्षाचे केबिन दुसऱ्या ते बरोबर ना अध्यक्ष इतकं सुंदर केबिन आहे तुम्ही जाऊन बघितलं तर एकदम बेस्ट केबिन एकदम भारी केलं होतं मला भाऊनी ज्यावेळेला निवडी झाल्या त्यावेळेला मला काना देऊन सांगितलं की खालचं चेंबर घ्यायचं म्हणले एकदम साधं चेंबर आहे त्याला नुसतं गोल्ड टेबल होता आणि बसायची व्यवस्था नाही होती एक अँटी चेंबर होतं मी अधिकाऱ्यांना सांगितलं की मला खालचं चेंबर पाहिजे ते अधिकारी मला सांगायला नाही ना एवढं ना चांगलं चेंबर आहे आता बांधलं एसी आहे असं आहे तसं आहे हो मला खालचं चेंबर द्या त्यांनी ती पाठी माझी काढून आणली आणि खालच्या चेंबरवरती पाठी बसवली सगळ्यांना अध्यक्षांना त्यांच्या खुर्चीवरती बसवलं आणि उपाध्यक्ष म्हणून मला निवड झाल्यानंतर सगळे नेते मंडळी जिल्ह्यातली मला त्या खुर्चीवरती बसवायला आणि भाऊ काय आले नव्हते त्याला खुर्चीवरती बसवायला मला ते औपचारिकरित्या त्यांनी खुर्चीवर बसवलं केला निघून गेली सगळी लोक गेल्यानंतर मला भाऊ हो ते भेटायला आले सत्कार करायला आले नव्हते भाऊ तो स्वभाव काय मला माहित होतं त्यांनी कधीच सत्कार केला नाही माझा पण त्यांनी खुर्ची जवळ मी उठून उभं राहिलो आणि खुर्ची जवळ त्यांनी एकच गोष्ट सांगितली की या ठिकाणी काम करत असताना निर्णय करत असताना सही करत असताना एका गोष्टीचं पान आयुष्यभर ठेवा आपला बाप या खुर्ची होती बसला होता म्हणजे भाऊ त्या चेंबरला बसायचे म्हणून मला त्याने त्या चेंबरला आणलं होतं हे सांगण्याची पार्श्व मी एवढंच आहे की त्या त्याच्यानंतर प्रत्येक वेळा निर्णय घेत असताना त्या गोष्टीचं भान जबाबदारी ठेवून आम्ही निर्णय करण्याचा प्रयत्न केला होता तुम्हाला सगळ्या आठपडत लोकांना माझी विनंती बाऊंच्या पाश्चात तुम्ही मला एक संधी दिली आणि त्या संधीचं चा अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय अत्यंत प्रामाणिक काम करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आता जरा भीती वाटायला अध्यक्ष म्हटले की जो मनापासून काम करतोय जो प्रामाणिक काम करतोय <laughs> <तो सबस्ते नहीं। laughs> आणि मी परत विचार केला रात्री आपण पाठीत चार झोपलेून साल उठून कामाला काल रात्री जेवले अजून जेवला नाही तुम्ही जेव्हा अडवून सांगतो पण हे सगळं जर बघितलं तर आपण सुद्धा त्याच वळणावर आहे काय पण पेक्षा महत्वाचं काय तर ती जबाबदारी म्हणून काम करायचा प्रयत्न आम्ही करतोय तुम्ही मला एक संधी दिली अनिल भाऊंच्या पश्चात तुम्ही सर्वांनी माझ्यावरती विश्वास ठेवला न बोतून भविष्यातील निवडणूक झाली आपल्यातले आपसातले मतभेद सगळे विसरून तुम्ही पार्टी विसरून सगळी माझ्या बरोबर तुम्ही उभा राहिला तुम्हाला आठपडीतल्या तमाम लोकांना या खरसुंडीतल्या या जिल्हा परिषद गटातल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे की एक संधी तुमच्या आपला नैतिक अधिकार एकदा संधी जयदीप बघायला द्यायला लागते तुम्ही सगळे शेवटी असाय काय जरी अध्यक्ष म्हणले टेगेने, टेगेने। <laughs> <एशो चालते गाते। laughs> की आम्ही टेकेनार टेगेन असं नाही जरा तर राहील काय चालतंय का जास ते हा जरा आम्ही आता मांडत नाही अगदी काल सुद्धा सांगितलं की कालच्या आमच्या भाषणात सगळ्यांनी सांगितले की आता त्याला त्याला फोन आहे पाय मोडतो पाय मोडतो म्हटलं आपण काय पाय मोडतो ह्याला थांबवू शकत नाही जास्तीत जास्त काय करू शकतो खूप पाय मोडत असतील तर पाय दोष करा दवाखाना पण तिथे काढू म्हटलं जिल्हा परिषदेच्या होते ह्याच्या वेळेस एवढं काय आणि गोड बोलून संपवा म्हणतो ना दर्शन आम्ही संपवून उठतात गोड बोलून गोड बोलून गोड बोलून गोड बोलून संपवलं आम्ही तसंच इथं करा म्हणलं पण तुम्ही सगळे जर बघितलं आम्ही राजकारणी व्यासपीठावरती बसलेली या सगळ्यात सज्जन जगदी मागच्या मा वेळेला त्यांनी नशिबाला त्यांना उमेदवारी मिळाली त्यांनी त्यांचा प्रयत्न केला पण दुर्दैवानं त्यांना पराभूत व्हावं लागलं ला ला। ते त्याच्यापासून बाहेर होते पण आपण त्यांना संधी दिली त्यांनी काम करू शकले का हे बघण्याचा प्रश्न आहे आणि त्याच्याहीपेक्षा राजकारणामध्ये आपला नेतृत्व आपला जो नेता असतो तो कसा असावा ह्याचं उत्कृष्ट उदाहरण जयदीप भाई या लक्षात घ्या तुम्हाला माझी विनंती आहे की सगळं बाजूला ठेवा यापूर्वी आपण त्यांना संधी देऊ शकलो नाही कदाचित काय चुका घडल्या असतील काय आमच्याकडून चुका घडल्या असतील सगळ्या गोष्टी काढल्या असतील ते सगळं पाठीवरती टाकून एक संधी मोहन काकांच्या पश्चात आपल्याला जयदेपबाईना द्यावी लागते ही विनंती आम्ही तुम्हाला बघते या ठिकाणी लागेल या जागेच वैशिष्ट्य आहे मला आठवते दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला जयदीप भैया तुमच्या सगळ्या गटाचा पाठिंबा पाहुणा याच ठिकाणी झाला होता भाऊ विजयी झाले होते परत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला मला तुमचा पाठिंबा याच ठिकाणी झाला होता आता <laughs> <laughs> तो सगळा पाठिंबा मी एकदाच तुम्हाला द्यायला हवे दोन्ही वेळचा पाठिंबा तुम्हाला या निमित्तानं द्यायला आलोय परत फक्त चुकलं काय मी नाध्यक्ष शेजारशे झालं बसलो आमच्या अध्यक्षाने परत आमच्या तालुका प्रमुखांनी चूक दुरुस्त केली म्हणजे त्यांना मध्ये घ्या म्हणजे आता बरोबर आता आपली जबाबदारी <coughs> नुसतं आपण उमेदवार देतोय असं नाही तर आता चेन्नासाठी उमेदवार देतोय त्यामुळे म्हणजे दोघांच्या मध्ये बसा दोघांच्या मध्ये बसली जरा सेफ वाटेल <coughs> म्हणजे काय शंका कुशंका समजा चुकलं तर अध्यक्ष आहेत अध्यक्षांनी चुकलं तर मी आहे ही दुरुस्ती करायसाठी सुद्धा तुम्हाला आम्ही दोघांनी मध्ये घेतले लक्षात फक्त विनंती एवढीच आहे की गाफील न राहता राजकारणामध्ये मी विधानसभे ज्वरा पण सांगत होतो की माझं तत्व आहे एक गहित धरून कधी राजकारण करायचं नसतं की सगळं चांगलं आहे सगळं चांगलं आहे म्हणलं की घोटाळा झाला लक्षात मी टक्केवारी सांगितलं कोणी ऐंशी टक्के मतदान सत्तर टक्के मतदान माझा विश्वास नाही तुम्हाला विनंती एवढीच आहे की प्रत्येक क्षणाला असं आपल्याला वाटलं पाहिजे की आपण आजही कमी पडतोय आणि ह्या चौदा पंधरा दिवसामध्ये आपली भूमिका आपलं चिन्ह आपला उमेदवार चिन, त्या गावातल्या प्रत्येक कुटुंबातल्या सदस्यापर्यंत पोहोचवणं आपली भूमिका पोचवणं केलेलं काम पोचवणं निश्चितपणे जर आपण ह्या सगळ्या लोकांनी एवढे चौदा पंधरा दिवस जर थोडा वेळ जयदिपयांसाठी काढला दोन्ही पंचायत समितीच्या उमेदवारांसाठी जर आपण एवढे काढला तर मला खात्री आहे या वेळेला तुमच्याला या जिल्हा परिषद गटामध्ये तुम्हाला कोणी पराभूत करू शकत नाही एवढा आत्मविश्वास मात्र माझ्या ती <laughs> जबाबदारी मात्र आपल्याला घेऊन सगळ्यांना करावं लागेल पंचायत समितीचे उमेदवार तुमची ठरल्यानंतर जयदीपबाई फक्त विनंती एवढीच आहे तुम्ही उद्या अर्ज भरताय तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा आहेत फक्त एक सांगतो तुम्हाला भैया तुम्ही फार शांत आहे ते शांत स्वभावत असू द्या कष्टात फक्त नको काही <laughs> <laughs> नाही माझं असं मत आहे तुम्हाला फिरते का बघा काय फार भाषण परिणाम होत नसतो माणसांच्यावर माणसांना भेटणं खूप महत्वाचं असतं तुम्हाला शक्य असेल तर ह्या जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावामध्ये तुम्हाला घरटोवर करता आलं प्रयत्न करा कारण शेवटी असा आहे पण मी मी पंचायत समितीला घरटोकर केले जिल्ह्यात सगळ्या के जास्त निवडणार होतो मी जिल्हा परिषदला एकवीस गावामध्ये घरटोकर गेलो होतो माझ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या कधीही सभा झाली नाही कुठेही कोपरा सभा झाली नाही सकाळी सातला चालू रात्री अकराला बंद चालायच सकाळी सुरुवात करताना दोनशे असायचे रात्री दोघं जास्त फक्त माहिती असलेला माणूस एक असताना एवढं असलं की झालं काय गर्दी लागत नाही काय लागत नाही काय कम्प्लेट वाटायला बघते माणूस आपल्यावर ठेवायचा पण जर तुम्ही पोचू शकला तर ती पोचणे कष्टाची जबाबदारी मात्र बघा तुमच्या आमचं काय शेवटी तुम्हाला कार्यकर्ता नाही विनंतर मी एक सभा करून आम्ही दोघं अध्यक्ष मी निघून जाईन आणि एकदा येईन दुसऱ्यांदा येईन त्याच्यापेक्षा जास्त सभा येत नाही ती जबाबदारी त्या गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला घ्यावं हो लागेल की आपणच उमेदवार आहे आणि आपला उमेदवार त्या घरावर पोचायला पाहिजे जबाबदारी प्रत्येकाची जसं माझ्या निवडणुकीत झालं तशी निवडणूक तुम्ही जयदीप भयांसाठी आणि पंचायत समितीच्या दोन्ही उमेदवारांसाठी करावी एवढीच अपेक्षा बघ मी या ठिकाणी मी टीका टिप्पणी अजिबात करणार नाही काम काल आमच्या एक मेळावा त्या ठिकाणी झाला होता जयदीप भैया आमच्या कोणी भाषण केलं होतं एकशे आठ कामं शोधून काढलेली पिंपरीमध्ये नितीननं आमच्या भाषण केलं होतं पिंपरीतल्या नितीन कदमनं भाषण केलं त्यानं भाषणात असं सांगितलं की नगरपंचायतला नगराध्यक्ष पदाचा पराभव झाल्यानंतर रागापोटी काय केलं त्यानं पिंपरीमध्ये झालेल्या कामांची यादी काढली आपल्या आपल्या पार्टीच्या मार्फत झालेली एकशे आठ कामं काढली त्यानं भाई दहा वर्षात त्या दहा वर्षातली आणि मी त्यांना उलटापासून विचारला दहा वर्षात पलीकडच्या पार्टीकडनं काय झाले म्हटलं एकही अपल काम झालं तरी सुद्धा म्हटलं आपल्याला असं परत त्यानं काय काय सांगितलं आम्हाला आता हे जर खरं सांगायला नाही पाहिजे मी बारसं असलं आपलीच पार्टी लग्न असलं आपलीच पार्टी कसलाही प्रसंग असला आपलीच पार्टी दुःखद प्रसंग असला तर मातीला आपलीच पार्टी मग हे जे भांडत होता त्याच्याबरोबर काय केलं तुमच्या पार्टीनं त्या गावामध्ये पद्धत अशी आहे की माती दिवशी कुठला नेता आलाय बघायला व्हिडिओ शूटिंग करते पोर ते आम्हाला काल कळलं <laughs> आणि जो भांडत होता त्यांच्या कुटुंबामध्ये दुःखद घटना घडल्यानंतर त्या मातीला फक्त अध्यक्ष दोन मातीला अध्यक्ष गेले होते त्यांच्या घरातल्या ती तिने व्हिडिओ शूटिंग दाखवली त्यानं सांगितले की बरोबर आहे तुझं मी तुमच्या पार्टीतून ती त्या काल कार्यक्रमाला आपल्या आला होता <laughs> मग आता विनंती कार्य आता आमची जबाबदारी संपली आम्ही बारशाला आहे मैताला आहे लग्नाला आहे सगळ्याला आहे आता डोळा जेवाला फक्त आम्हाला बोलवत नाही वहिनी ना पाठवून म्हणून आम्ही देऊतोय पाठवून कामाला प्रत्येक गोष्टीला आपण आहे आता फक्त आम्ही इथंपर्यंत येतोय कामं करतोय हे पोचवणं मात्र आपल्याला कार्यकर्त्यांना घेऊन करावं लागेल एवढं सोपं निवडणूक कधीही नसते गाफिल न राहता आपल्याला प्रत्येक गावामध्ये आपलं काम आणि उमेदवार पोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी करावी एवढीच फक्त विनंती मी तुम्हाला करावं जयदीप भैया तुम्हाला संपूर्ण बाबर कुटुंबाच्या वतीनं ह्या विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं ह्या तालुक्याच्या वतीनं या जिल्हा परिषद गटाच्या वतीनं तुम्हाला उद्या अर्ज भरायला मनापासून शुभेच्छा पण ते आजही मनामध्ये सहल आहे की मोहन काकांच्या नंतर ह्या कुटुंबाला वाऱ्यावर सोडणार आपण नाहीत हे एकदा दाखवून द्यायची वेळ आपल्याला आली एका चांगल्या कुटुंबातल्या मुलाला जो सज्जन आहे जो प्रामाणिकपणे काम करू शकतो त्याची त्या जिल्हा परिषदमध्ये कसलीही चुकीची अपेक्षा नाही असा मानू शकता त्या जिल्हा परिषदमध्ये जाणं आवश्यक आहे ती संधी तुम्ही सर्वांनी द्यावी एवढी विनंती तुम्हाला या ठिकाणी करावी तुम्ही सर्वांनी करावी आणि थोडस आता आमचे आहेत ती लोक धनुष्य बाधाला आमच्या काही अडचण नाही पण काही लोक तुमची जुने आहेत त्यांनाही विनंती आहे काळानुरूप बदलणं खूप आवश्यक असतं तो बदल असा आम्ही उठ्यात केला आहे तसा बदल एकदा आठपाडी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद मध्ये तुम्ही करा आणि तो बदल करण्यासाठी आपण फक्त बदल चिन्ह बदलले आम्ही तुम्हाला बाकी कसलेही परिश्रम तो तुमचं नाही पण त्या चिन्हावरती असा म्हणून आम्ही जयदीप तुमचा प्रचंड म्हणजे तुमच्या बाबतीत त्यांना प्रचंड आदर आहे त्या आदराच्या भीतीपोटी त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलं की लोकांना त्याशिवाय हा निर्णय करू शकत नाही म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करण्यात आलोय की त्यांना एक संधी तुम्ही सर्वांनी द्यावी अशी विनंती करून थांबतो जय हिंद जय महाराज